ओळखल्यात का सर पावसात आला कोणी ओळखल्यात का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिलपोरी सारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिण पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचले भिंत खचली चूल विजली होते भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढवून